दिसलो नाही कुठे कमी पडताना दिसलो कुठे आयची पडताना दिसलो आयची पडा करताना दिसलो कुठे पळून जाताना दिसलो जर नाराज करलो तर संजीव देशपांडे पुन्हा तुमच्या दारात येणार नाही हा शब्द तुम्हाला मी देतो आज जवळजवळ जून महिन्यापासून आपण लोकांच्या दारोदारी फिरतोय माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिक माझे सर्व सहकारी माझ्या बरोबर येत आहेत लोकांना मी लोकांच्या डोळ्यात एक प्रकारे समज आलेली आहे की सन्मान साहेबांनी आपल्याला पर्याय दिलाय आणि आता आपल्याला बदल करण्याची संधी आहे आता बदल होऊ शकतो हा विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण एक हवा मध्ये निर्माण झाली आहे की आम्हाला बदल होऊ शकतो आपण बदल करू शकतो याचं कारण आतापर्यंत फक्त या लोकांची दादागिरी चालू होती दादागिरीला उत्तर देणार आजही मला लोक भेटतात ना आम्ही आहे ना ओपनली नाही ना कारण काय ते सगळं यांच मग का आमची कामं बिम चालतात ना मग ते त्रास देतात एवढी दादागिरी तुमची त्या पीडी चाळीस जे काम चालू आहे ना